गुन्हा दाखल होण्याआधीच वैराग पोलिसांची कमाल अवघ्या पंचवीस मिनिटात हरवलेले सोने शोधून महिलेला केले परत पोलिसांच्या कार्यक्षमतेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात गुन्हा दाखल होऊन दिवस महिने उलटतात पण शोध काय लागत नाही अशी जनमानसातील धारणा आहे मात्र सोमवारी अशी कामगिरी बजावली आहे की नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल आदर व विश्वास अधिकच वाढला आहे गुन्हा दाखल होण्याआधीच केवळ पंचवीस मिनिटात पोलिसांनी हरवलेली सोन्याची पर्स शोधून मालकिणीच्या स्वाधीन केली घटनेची सविस्तर माहिती अशी आहे की रातंजन येथील विमल काकासाहेब देशमुख या वैरागमध्ये सोन्याची खरेदी करण्यासाठी आल्या होत्या त्यांनी काही मनीवर डोरले असे सुमारे तीस हजार रुपयांचा ऐवज खरेदी केला मात्र घाई गडबडीत त्यांची सोन्याची पर्स हरवली मोठ्या कष्टाने जमावलेल्या पैशातून त्यांनी हे दागिने घेतले होते पर्स हलवल्याचे लक्षात येताच त्यांनी त्यांचा जीव अक्षरशः घाबरा घुबरा झाला तात्काळ त्यांनी वैराग पोलीस ठाणे गाठले ठाणे अमलदार उमेश कंगले यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन क्षणाचाही विलंब न लावता तपास सुरू केला सी सी टी व्ही फुटेज तपासले गेले दरम्यान उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव व डी व्ही पथकातील आकाश पवार यांनी तपासाची सूत्रे हाती घेत झपाट्याने कारवाई केली पर्स कुठे पडली कुणी उचलली याचा अचूक मागोवा घेत अवघ्या पंचवीस मिनिटात सोन्याची पर्स शोधून काढण्यात पोलिसांना यश आलं यानंतर पर्स देशमुख यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली अचानक हरवलेले सोने इतक्या कमी वेळेत परत मिळाल्याने देशमुख यांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले त्यांनी पोलिसांचे मनकपूर्वक आभार मानले या घटनेमुळे वैराग पोलिसांच्या कार्यक्षमतेला केवळ उजाळा मिळालेला नाही तर मनापासून प्रयत्न केले तर पोलीस नागरिकांचे प्रश्न क्षणात सोडवू शकतात याचा प्रत्यय स्थानिकांना आला इमल इमल मी वैरगमध्ये आलं ते सोनं घेतलं होतं माझं पॉकेट हारवलं मग मी पोलीस स्टेशनला आली लगेच आल्याबरोबर त्याने शोध लावून माझ्या सोनं माझ्या हातात पोच केलं